आता पहिला टप्पा कुठं होता आपण? लातूरमधलं. लातूरनंतर बीड, बीडचं काय ऐकूयात आहे का सांगता येत नाही. त्याच्यानंतर काय तर बाबा हिंगोली, यवतमाळ. तर वर्ध्याचं सांगू शकतो की धोत्रा, पाडेगाव आणि इसापूर या तीन ठिकाणी आपण काल आणि परवा तिथं जे काय हालचाली चालू आहेत त्याचे शॉर्ट्स बनवलेले आहेत. शॉर्ट्स म्हणजे छोटे छोटे व्हिडिओ. आता लगोलग आणखीन एक माहिती सांगतो की सुरत चेन्नईचे देखील आपण महाराष्ट्रात काम चालू असलेले व्हिडिओ बनवलेले आहेत. मग तिथली परिस्थिती काय आहे काय नाही आहे, तर ज्यांना कुणाला समाज माध्यमांमध्ये काम करायची आवड असेल त्यांनी आवर्जून अक्कलकोटला जावं. अक्कलकोटला जाताना सोलापूरच्या बाजूला हसापूर म्हणून आहे, लगोलग म्हणजे तिथला जो उत्तरेकडचा रिंग रोड आहे त्याला लागूनच हसापूर आहे. बरेच सौर ऊर्जा प्रकल्प आहेत, तर तिथं तुम्हाला तिथं ते काम चालू असताना दिसेल. तसंच दक्षिणेकडून जर तुम्ही गेले म्हणजे इटगे असेल, नागनाळी असेल, ह्या भागात देखील तुम्हाला म्हणजे अक्कलकोटचा मैंदर्गी हा झाला आग्नेय भाग, तर मैंदर्गीपासून आग्नेयनंतर दक्षिण, नैऋत्य, पश्चिम आणि वायव्य भागात तुम्हाला पूर्ण तुम्हाला तिथं मार्गिकेचं वेगवेगळ्या टप्प्यात काम चालू असलेलं दिसेल. मग तिथं जाऊन तुम्ही काय करू शकता, तर तिथं जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता की बाबा किती क्षेत्र बाधित झालेलं आहे, की बाबा मावेजा कुठल्या प्रकारे दिला गेला, कधीपासून, काय कसं, अलग लक्षात. श्री स्वामी समर्थ म्हणतात व्हिडिओ बनवा लाईव्ह कामाचं सुरत चेन्नई. तर मैंदर्गीपासून समजा हसापूरपर्यंत म्हणा किंवा पार एकदम तुम्ही दुधनी बॉर्डरला त्या मेत्रे गावापासून देखील तिथं क्रशर आहे. म्हणजे ह्याला पुढं आपण ह्याला जातो गुलबर्ग्याला, कलबुर्गीकडे, तर तिथं कर्नाटक बॉर्डरच्या अगोदर उजव्या बाजूला मेत्रे म्हणून गाव आहे, तर तिथून तुम्ही सदरील मार्गिका पाहू शकता महाराष्ट्रातलं त्या चायनीजमधलं किंवा टेंडरमधलं त्या भागातलं काम. तर मग काय की बाबा टेंडर कधी झालं तर गेल्या वर्षी मार्च महिन्यात जी काही समजा कंपनी आहे तर तिचं कुठं तुम्ही पाहू शकता लेबर कॉलनी, तर मैंदर्गीच्या पुढे गेलं की डाव्या बाजूला नागोरे म्हणून गाव आहे, तर तिथं तुम्हाला त्यांची म्हणजे सगळ्या त्या कामगारांची राहायची सोय झालेली दिसेल. आणि त्यानंतर काम कधी चालू झालं तर बाबा काम वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी चालू झालं. जे काय आहे गेल्या महिन्यात नागनाळीत असेल किंवा आत्ता 4-5 दिवसापूर्वी आठवड्याभरात मैंदर्गीतलं आपण टाकलेलं आहे. त्याच्या अगोदर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आहेत अपडेट. तर प्रत्यक्ष तुम्ही जालच तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला दूध का दूध बाकी का पाणी दिसून येईल. साहेब, शक्तीपीठची अलाइनमेंट चेंज होऊ शकते का सांगलीची?
आपण सध्या काय करतोय साहेब, शक्तीपीठ विशेष भूसंपादन प्रक्रिया चालू आहे का, ह्या अनुषंगाने आपण आज चर्चा घडवतोय. मग महत्त्वाचं काय ह्याच्यातलं की बाबा नेमकी भूसंपादन प्रक्रिया म्हणजे काय, तर बाबा गटात नाव आहे आणि खात्यावर पैसे मिळाले म्हणजे भूसंपादन प्रक्रिया पार पडली असं नसून जे काही तुमच्या संकेतस्थळावरती गट नंबर आहेत मग तेच स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्ध झाले आहेत का, का थोड्याफार बदलाने त्याच्यामध्ये काही चेंजेस म्हणजे बदल जाणवतोय का, हे खात्री करून घेणं म्हणजे केव्हा की राजपत्र प्रसिद्ध झाल्यानंतर. मग त्याच्यात काय बदल होऊ शकतो का, तर निश्चितच कुठल्याही शंका कुशंकांना नाही का वाव देण्यासारखी परिस्थिती असते. आता का असते, कशी असते, काय असते, त्याच्या मागची कारणे काय असू शकतात हे आपण सांगू शकत नाही. कारण का त्याच्या मागची काय कारण मीमांसा असू शकते हे सध्या तरी झाकलेली मूठ आहे. लक्षात आलं का? मग त्याच्या मागं अनेक कारणं असू शकतात. आलं लक्षात? मग काय की बाबा ठीक आहे, हा जिल्हा, हा तालुका आणि हे गाव आणि ह्या गावाच्या ह्या भागातून चाललाय, ह्या ह्या गटातून, मग ह्या गटातून एवढं क्षेत्र चाललंय, त्या गटातून एवढं क्षेत्र चाललंय, तर ह्याच्यात थोडंसं इकडं तिकडं होऊ शकतं का राजपत्रात संकेतस्थळावरच्या आणि आता प्रसिद्ध होणाऱ्या? तर होय, शंकेला वाव आहे. नाही झालं तर वेल अँड गुड, पण झालं तरी तो तांत्रिक.